काय हो, कुठे गेले ते?
अगं इथं हळदीचा कार्यक्रम आहे.
हा.
आपल्या संध्याकाळी जायचंय तिथं.
हा जावं लागेल ना.
मला आहे ना लई चहाची तलप आली, म्हटलं आता पहिले घरी जाऊन चहा पिऊ.
चहा करते, थांबा, हे कांदे थोडे राहिले एवढे निवडून घेते, परत सकाळी ना लय ऊन राहते मग.
बर बर घे. ते तनू का बरं आली इकडं?
काय माहिती बाई.
काय ग बाई?
काय घेतो ना?
काय झालं?
दात दुखू राहिली.
दार दुखू राहिली?
हा.
कोणती कोणची?
हा.
हे मी काय आणतो, चाल ना घरी आता, हे राहू दे ना.
माग दाड दुखू राहिली.
चल हिला दवाखान्यात आहे.
मग मला उद्या मदत करू लागा का सकाळी सकाळी?
हा मी मदत करू लागतो, हिला दवाखान्यात ते घेऊन जावं लागल.
गेलं जोरात लागेल.
आई, सायकल चला माझी, चला घेऊन जाऊ घरी.
ओय ओय ओय, सायकल आहे ओय ओय ओय, काय ओय ओय ओय, थांब थांब थांब. सायकल चोरीतो हा? सायकल चोरीतो, सायकल चोरीतो, सायकल चोरीतो. थांब, तुला आहे ना पोलीस स्टेशन घेऊन जातो. सायकल चोरीतो कसं हा?
ओ ओ ओ साहेब, त्या पोराला का मार राहिले?
अ, साहेब कशाला मारू राहिले
सायकल चोरीतो त्या मावाली.
सायकल
साहेब, हो साहेब सोडा.
हा
काय झालं माऊली?
मी मला सायकल दिसली, मी आणली.
अहो साहेब, तो लहान आहे, तुम्ही त्याला मारू नका ना.
लहान आहे म्हणजे तुमचे हे संस्कार आहे का ते? मी इकडे तिकडे गेलो, ते पोरांनी तिकडे सायकल रासेल घेऊन आला, त्याचं काय?
अहो लहान आहे. माऊली
लहान मेन काय नाही, याला मला न्यायलाच लागल.
कुठं?
नाही,
ओ साहेब आ-
पोलीस स्टेशनला हा
नको साहेब
ओ दादा साहेब, असं ना करू तुम्ही.
नाही नाही नाही, याला न्यायलाच लागल.
अहो तू अहो तो लहान आहे, त्याला काय कळत आहे?
नको साहेब असं करू
सायकल चोरून आणली त्यांनी मावाली, माहिती का?
माऊली, तू सायकल का बरं चोरून आणली?
पप्पा, तुम्हाला घेऊन देत नव्हते सायकल, मी तुम्हाला दाखवायला घेऊन येत होतो.
हा. हो साहेब, अहो त्याला सायकल घ्यायची, तो आम्हाला दाखवायला घेऊन येतो आता.
मग तुम्ही घेऊन द्यायची त्याला एखादी नवीन.
अहो घेऊन देणारच आहे, पण थोडे पैसे तर पाहिजे का नाही आमच्याकडे साहेब? त्याच्याकडून काही चूक झाली ना साहेब, मी माफी मागतो, पण त्याला काही पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ नका. हा
बरं, आता तुम्ही मानताय म्हणून एवढा टाइम सोडत नाही याला, मी ना पोलीस स्टेशन नेला असतो.
हो
सहा माकडून चूक झाली, सॉरी.
त्यांनी आता सॉरी म्हटलंय, त्याच्याकडून चूक झाली खरोखर. तुम्ही ना आता लय मानावू नका घेऊ, तुम्ही आता तुम्ही तुमच्या मार्गाने जा.
लहान आहे तेव्हाच त्याला संस्कार लावा, आणि मोठा झाला ना एका ठिकाणी दरोडे टाकील तो पोरा, माहिती आहे का तुम्हाला?
हो तसं काय करणार नाही तो.
असं नाही आमचा पोरगा.
मा-
हे काय दिसतंय, त्याने सायकल चोरून आणली.
असं इथून पुढे करायचं नाही बरं का हा?
हा सॉरी
चोरी करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा असतो बरं का.
हा.
जर लहानपणातच अशा जर सवय लागल्या ना लहान पोरांना मोठ्यापणी ना मग आवरत नाही बरं का.
हा
मग पोलीस असे ना जेलमध्ये नेऊन लय हानी त्या बरं का.
पप्पा, इथून पुढे नाही करणार आता सॉरी.
पोरांना नीट आपण ठेवा चला येतो मी लक्ष ठेवा.
हो.